सिंह राशी डिसेंबर महिना संपण्याआधी या तीन धक्कादायक घटना घडणारच. फुटेल घाम, घरात मोठा तमाशा. 2025ची शेवटची अमावस्या म्हणजे फक्त तारीख नाही, तर सिंह राशीसाठी एक गुप्त ऊर्जाद्वार उघडणारा क्षण आहे. अनेक महिन्यांपासून तुम्ही भावनिक, मानसिक किंवा आर्थिक स्तरावर काहीतरी ताण, चढउतार, अनिश्चितता किंवा संघर्ष अनुभवला असेल. कधीकधी असंही वाटलं असेल की तुम्ही योग्य आहात, मेहनत योग्य आहे, पण त्याचं फळ उशिरा मिळत आहे. पण विश्वाच्या शक्तीचं गणित साधं नसतं. ते योग्य वेळी योग्य व्यक्तीला योग्य फळ देतं आणि त्या योग्य वेळेचा क्षण आता सिंह राशीच्या दारापर्यंत आला आहे. शेवटच्या अमावस्येच्या रात्री पृथ्वीवर उतरलेली शांत ऊर्जा तुमच्या मनातील गोंधळाला पुसून टाकते. ज्या गोष्टी तुमचं मन थांबवत होत्या, ज्या अडथळ्यांनी तुमच्या मार्गात दगड घातले होते, त्या सगळ्या गोष्टी मागे हटायला सुरुवात होणार आहे. अमावस्येची अंधारलेली रात्र सिंह राशीसाठी खऱ्या अर्थाने प्रकाशाची सुरुवात ठरते. या रात्रीनंतर विश्व तुमच्यासाठी तीन ठराविक परिवर्तन पाठवणार आहे. तुमची ओळख बदलणारी, तुमचं नशीब बदलणारी आणि तुमचं मन हलके करणारी. या घटनांची ताकद इतकी प्रखर आहे की जणू एखाद्या शांत सरोवरावर अचानक वीज पडावी आणि सगळं पाणी उचलून बाहेर फेकावं, तितका धक्का, तितकाच प्रकाश आणि तितकाच बदल यातून अनुभवायला मिळणार आहे. या घटनांची गोष्ट सांगताना तुम्ही ज्या क्षणी ऐकायला सुरुवात करता त्या क्षणापासून तुमच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो, खरंच माझ्या आयुष्यातही असंच घडणार आहे का? आणि विश्वाची उत्तरे स्पष्ट आहेत. हो, वेळ आली आहे, सिंह पुन्हा गर्जना करणार आहे. आता पहिली घटना आहे तुमच्या व्यक्तिमत्वाला मिळणारी अचानक तेजस्वी प्रतिष्ठा आणि लोकांच्या मनात तुमच्याबद्दलचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणे. ही घटना साधारण घटना नाही, सिंह राशीच्या आत्म्याचा पुनर्जन्म घेणे आहे. अमावस्येनंतर सूर्य तुमच्या भाग्यावर जो ऊर्जा प्रवाह सोडतो त्याचा परिणाम असा होतो की लोक तुमच्याकडे ज्या नजरेने पाहत होते ती नजर अक्षरशः बदलते. काळाप्रमाणे राहिलेले गैरसमज, चुकीच्या धारणा, तुमच्याबद्दल पसरलेली नकारात्मकता हे सगळे एका झटक्यात दूर सारलं जातं. तुमच्याबद्दल जे लोक बोलत नव्हते ते आता बोलायला लागतील. जे लोक तुम्हाला कमी लेखत होते ते आता शांत होतील. जे तुमच्या मागे बोलत होते तेच आता तुमच्याकडे सल्ला मागायला येतील. आपण किती महान असाल, पण वेळ आपली बाजू घेत नाही तोपर्यंत लोक ओळखत नाही. आता वेळ तुमची बाजू घेत आहे. जोरात, प्रकाशात, अभिमानात, खास करून करिअरमध्ये तुमचं नाव वर जाईल. समाजात तुमची प्रतिष्ठा तेजस्वी होईल. महत्त्वाच्या लोकांकडून तुम्हाला ओळख दिली जाईल. तुम्हाला एखाद्या नेतृत्वाच्या भूमिकेत देखील ढकललं जाईल. तुमच्या बोलण्याला वजन येईल. आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे ही बदलाची सुरुवात इतक्या अचानक असेल की पहिल्या 72 तासातच तुम्हाला त्याचा प्रभाव जाणवायला लागेल. हा तो काळ आहे जिथे सिंह जातक पुन्हा गर्जना करतो आणि जग त्यांच्यापुढे मजबूर होतं.
आता दुसरी घटना आहे आर्थिक क्षेत्रात होणारा प्रचंड बुलडोजर बदल. बंद दरवाजे उघडणे, अडकलेले पैसे सुटणे किंवा अचानक निर्माण होणाऱ्या संपन्नतेच्या संधी. अमावस्येनंतरचा गुरु सूर्य योग सिंह राशीसाठी आर्थिक उद्धाराचा दिवस देखील मानला जातो. हा योग जिथे जिथे पडतो तिथे तिथे अडथळे मोडतात, थांबलेले पैसे परत येतात आणि नवीन रस्ते आपोआपच बनतात. येणाऱ्या काळात सिंह राशीसाठी काही अत्यंत विशेष बदल घडणार आहेत. तुमच्या अडकलेल्या पैशांचा निर्णय जे काही महिने किंवा वर्षापासून थांबले आहेत, जसे की व्यवहार, बिल, करार इत्यादी अचानक सुलभ होतील. नवीन कमाईचे मार्ग उघडणे, अचानक एखादी ऑफर, अचानक एखादी संधी, अचानक एखादा प्रोजेक्ट किंवा अचानकच एखादा संपर्क तुमच्यावर धनवर्षाव करण्यासाठी तयार होऊन येईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी मोठ्या क्लायंटकडून कॉल, 2 महिन्यांपासून शांत असलेला प्रोजेक्ट सुरू होणे, स्टॉकमध्ये वाढ, नफा वेगाने वाढणे, नोकरी करणाऱ्यांसाठी पगारवाढ, महत्त्वाची जागा मिळणे, तुमच्या कर्तृत्वाची ओळख, अचानक मिळणारी पदोन्नती सूचना. धनलाभ अचानक होतो तेव्हा माणूस घाबरतो, कारण तो आश्चर्यचकित होतो. या धक्कादायक आर्थिक बदलांमुळे तुम्हाला आता जाणवणार आहे की 2025च्या अखेरीस विश्व तुमच्यासाठी काही मोठं तयार करत आहे. ही घटना तुमचं संपूर्ण आर्थिक वर्ष उलटवून नवी दिशा आता तुम्हाला देणार आहे. आता तिसरी घटना, घरात, नात्यात आणि भावनिक जगात होणारी मोठी शांतता. ताण कमी होणे आणि जुने तणाव विरघळणे आणि मनाला दिलासा देणारी बातमी. सिंह राशीचा स्वभाव तेजस्वी, स्पष्ट, प्रामाणिक आणि हृदयातल्या भावनांनी हा भरलेला असतो. पण गेल्या काही महिन्यांपासून घरातील वातावरण, नात्यांमधील अंतर, काही व्यक्तींची वर्तणूक आणि मानसिक ताण तुम्हाला नेहमीच सतावत होता. शेवटच्या अमावस्येनंतर विश्व तुम्हाला एक भावनिक उपचार देतं. या काळात एखादा वाद कायमचा मिटेल, दुरावलेलं नातं अचानकच जवळ येईल, चुकीचा समज दूर होईल, घरातील एखादा मोठा निर्णय योग्य पद्धतीने घेतला जाईल, एखादी अत्यंत आनंदाची बातमी घरात येईल. ही घटना भावनिक पातळीवर तुम्हाला इतका दिलासा देईल की जणू मनावरील दगड उतरला आहे असं तुम्हाला वाटेल. काही सिंह राशींना तर असेही जाणवेल की हे असं कसं अचानक सगळं काही ठीक झालं. कालपर्यंत तर सगळं गुंतागुंतीचं होतं आणि आज साधेपणाने सुटलं. हीच अमावस्येनंतरची ऊर्जा तुमच्यासाठी करते की जे अडकलेलं असतं ते दाबून ठेवलं जातं, जे वेदनेत अडकलेलं असतं त्याला मोकळं करते. ही घटना तुमच्या वर्षाचं शेवट शांततेने, प्रेमाने आणि आश्वासनाने पूर्ण करेल.
जेव्हा वर्ष संपत असतं तेव्हा जास्तीत जास्त लोक स्वतःला पुन्हा उभा करण्याचा प्रयत्न करतात, पण सिंह राशीचा प्रवास वेगळा आहे. तुम्ही गिरणीतून गेलेले धान्य नसतात, तुम्ही त्या अग्नीमधून तयार झालेला सुवर्ण कण आहात. आणि 2025ची शेवटची अमावस्या हा अग्नी पुन्हा प्रज्वलित करणारा क्षण आहे. हे अमावस्यानंतर तुमचं विश्व तीन दिशांनी बदलतं. तुम्हाला लोकांकडून मिळणारा आदर तुम्हाला एका नवीन पायरीवर नेणारा हा तो क्षण आहे, जिथे तुमच्या तेजापासून इतरांना प्रकाश मिळणार आहे. तुमच्या आर्थिक चढउतार अचानक थांबणार आहे आणि स्थिरता, संधी आणि संपन्नतेचे दार मोठ्या आवाजात उघडेल. तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील जडभार हलके होतील. तुम्ही वर्षभर वाहून नेलेलं मानसिक ओझं अचानक विलीन होईल आणि शांती तुमच्या घरात परत येईल. या घटनांच्या पलीकडे एक मोठा सत्य दडला आहे. 2025चा शेवट तुम्हाला मोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला पुन्हा घडवण्यासाठी आला आहे. अनेक सिंहांनी वर्षभर जे संघर्ष सोसले, ने आव्हानं सहन केले, जे स्वप्न बाजूला ठेवले, त्यांचे योग्य फळ विश्व आता तुम्हाला देणार आहे. याचा प्रभाव 2026मध्ये तुमच्या प्रत्येक निर्णयावर, प्रत्येक संधीवर आणि प्रत्येक नात्यावर पडणार आहे. तुम्ही आतापर्यंत जे काही गमावलं ते परत मिळवण्याची वेळ आली आहे. तुम्ही ज्या योग्य स्थानांपासून दूर होतात तिथे परत सिंहासन तुमची वाट पाहत आहे. या तीन धक्कादायक पण सकारात्मक घटनांनी तुमच्यात नवीन जोम, नवीन तेज, नवीन उमेद, नवीन दिशा निर्माण केली आहे. सिंह राशीचा काळ सुरू झाला आहे आणि यावेळी तुम्ही थांबणार नाही. तुम्हाला थांबवणारं कारण कोणी नसेल. हा फक्त बदल नाही, तर हा तुमच्या आयुष्याचा आहे पुनर्जन्म. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.